अध्यक्ष महोदय मी या ठिकाणी बजेटवर बोलण्यासाठी उभा आहे अध्यक्ष महोदय सरकार कुठलंही आलं तर आपण आपल्या महाराष्ट्राची इकॉनॉमी घेऊन जायचा आपण विचार करतो अध्यक्ष महोदय आता आपली इकॉनॉमी पॉइंट फोर फायच्या आसपास ट्रिलियन डॉलर आहे आणि एक ट्रिलियन डॉलर ला आपल्याला घेऊन जायचं असेल तर आपल्याला कमीत कमी आपला जो काय वाढीव दर आहे ग्रोथ रेट तो कुठेतरी पंधरा टक्क्याच्या आसपास अध्यक्ष महोदय घेऊन जावा लागेल खरं तर अध्यक्ष महोदय आता जो सर्वे इकॉनॉमिक सर्वे झाला त्याच्यामध्ये आपला जो ग्रोथ रेट आहे जी पीचा तो सहा टक्क्याच्या आसपास आहे त्याच्याप्रमाणे आपण अध्यक्ष महोदय गेलो तर अर्धा अमृत काळ आपला ह्याच्यामध्येच जाईल आणि आपण एक ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीला कधीही जाऊ शकणार नाही एक ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी डी पी जर आपल्याला न्यायची असेल तर खऱ्या अर्थाने आपल्याला आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट कशा याव्यात यासाठी प्रयत्न करावे लागतील इंडस्ट्री वाढवावी लागेल शेती या विषयावर काम करावं लागेल शेतीसाठी पाणी आपल्याला विविध क्षेत्रामध्ये विविध भागामध्ये तिथे घेऊन जावं लागेल त्याच्याच बरोबर बारा बलुतेदार हा जो सगळा समाज आहे त्यांच्या पारंपरिक कामामध्ये तो गुंतलेला असतो स्वतःच घर त्याच्यावर ते चालवतात त्याच्यामध्ये फक्त महामंडळ काढून चालणार नाही तर ज्या ज्या सेक्टरमध्ये ते काम करतात ज्या ज्या भागामध्ये ते काम करतात ज्या ज्या व्यवसायामध्ये काम करतात त्या व्यवसायाला आपण चालना जर दिली आणि ह्या सर्व घटकासाठी जर आपण काम करू शकलो तर नक्कीच लवकरात लवकर आपण वन ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीला अध्यक्ष महोदय जाऊ शकतो अध्यक्ष महोदय बजेटकडे बघत असताना खर तर त्याच्यामध्ये आकडे फार मोठे मोठे दिसले आकडे मोठेच असतात मोठं राज्य आहे पण अध्यक्ष महोदय आपल्याला हेही बघावं लागतं की जे बजेटला घेतलेला आहे जो आकडा आपण घेतला त्याचा खर्च सुद्धा झाला पाहिजे अध्यक्ष महोदय टोटल बजेट हे सात लाख सतरा हजार कोटीच्या आसपास आहे भीमच्या मध्ये आपण जर बघितलं तर साडेतीन लाख कोटी रुपये हा खर्च झाला असा दिसतो म्हणजे एकोणपन्नास टक्के अध्यक्ष महोदय पण ऍक्च्युअल एक्सपेंडिचर आपण जर बघितलं जो ऍक्च्युअल खर्च आहे तो कुठेतरी दोन लाख नव्वद हजार कोटीच्या आसपास म्हणजे चाळीस टक्केच्या आसपास झालाय अध्यक्ष महोदय हे गेल्या अकरा महिन्याचं चित्र आहे अध्यक्ष महोदय म्हणजे अजून साठ टक्के खर्च आहे करायचा राहिलेला अध्यक्ष महोदय याच्यामध्ये जर विभाग बघितलं तर पीडब्ल्यूडी ऍक्च्युअल एक्सपेन्स सहा टक्के अल्पसंख्याक दहा टक्के अन्न पुरवठा तेरा टक्के पर्यावरण तेरा टक्के गृहनिर्माण पंधरा टक्के तर अध्यक्ष महोदय आपण जर खर्चच करणार नसू तर सामान्य लोकांना या योजनेचा लाभ कसा अध्यक्ष महोदय मिळणार भाषण कुठलाही फायनान्स मिनिस्टर असेल तर भाषण चांगलं होतच त्याबद्दलची चर्चा दोन दिवस राते, तीन दिवस लोक इथं बाक वाजवतात पण जे काय आपण ठरवलं जे काय बोललोय तो खर्च सुद्धा होणं हे अतिशय अध्यक्ष महोदय महत्वाचं आहे अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं तर आपल्या या राज्यावर आठ लाखाच्या आसपास आता कर्ज गेलेलं आहे आणि पर म्हणजे पर व्यक्ती आपल्या लोकसंख्येप्रमाणे आपण जर बघितलं तर पंचावन्न हजार रुपये असं पर व्यक्ती आपल्यावर लोन जे होत ते आता त्रेसष्ट हजार रुपयेवर वर आलेलं आहे अध्यक्ष महोदय आपण हे म्हणत नाही की कर्ज घेऊ नका कर्ज आपल्याला घ्यावंच लागतं त्याशिवाय त्याच्यामध्ये ग्रोथ होणार नाही पण अध्यक्ष महोदय कर्ज जेव्हा आपण घेतो त्याच्या व्याजापोटी सुद्धा आपला खर्च हा होत असतो आता जो खर्च आहे तो पूर्वी अठ्ठेचाळीस हजार कोटीच्या आसपास हा फक्त व्याजापोटी जात होता आता छप्पन्न हजार सातशे सत्तावीस हजार कोटीच्या आसपास व्याजापोटी आपला खर्च होतोय अध्यक्ष हो महोदय म्हणजे जर एक रुपये खर्च तिथं होणार असेल तर नऊ पैसे हा फक्त अध्यक्ष मध्ये होतोय सरकार कोणाचाही असू हातामध्ये पैसा नसेल तर खर्च काय करणार अध्यक्ष महोदय इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या राज्यामध्ये खूप मोठे आणि इन्फ्रास्ट्रक्चर मेंटेन करणं पण तितकंच महत्वाचं आहे इन्फ्रास्ट्रक्चर जर मेंटेन नाही करू शकलो रोड चांगले देऊ नाही शकलो पोर्ट जर मेंटेन नाही झाले तिथे रेल्वे लाईन जे लोकल असतील त्या जर मेंटेन नाही झाल्या शाळा चांगल्या देऊ नाही शकलो मग आपल्या राज्याच्या प्रगतीसाठी मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय अडचण येऊ शकते म्हणून कुठंतरी आपल्याला कॅपिटल एक्सपेंडिचर सुद्धा कसं वाढवता येईल हजार ला पंचावन्न लाख कोटीच कर्ज आपल्या देशावर होतं आज दोन हजार तेवीस ला ते एकशे पंचावन्न लाख रुपयाला गेलं कोटी रुपयाला गेलेलं आहे म्हणजे दोन हजार चौदा तेवीस मध्ये भारताच्या प्रत्येक नागरिकाच्या डोळ्यावर डोक्यावर त्रेचाळीस हजार रुपयावरनं न एक लाख रुपयावर तिथं आज लोन हे गेलेलं आहे पण हे घेत असताना आपण डेट टू जी एस डी पी रेशो जर बघितला तर पंचवीस टक्के आपल्याला परवानगी आहे काय हरकत नाही आपला अठरा पॉईंट पस्तीस टक्क्यावर आहे पण आमच्या सगळ्यांचं मत आहे की आज जर आपण बघितलं तर आपल्या या राज्यामध्ये शाळा नीट नाहीत खोल्या पडायला लागलेल्या आहेत चाळीस टक्के शाळांना ज्या गव्हर्नमेंटच्या शाळा आहेत तिथे टॉयलेट सुद्धा नाहीत मुलामुलींसाठी अध्यक्ष महोदय अंगणवाडी नाहीये बऱ्याच भागामध्ये शेतीचा पाण्याच्या योजना अजूनपर्यंत अध्यक्ष मोदय गेलेल्या नाहीत ही जी सगळी महामंडळ कदाचित राजकीय दृष्टिकोनातून फक्त द्यायची म्हणून दिले असतील त्याच्यात मोठ्या प्रमाणात निधी द्यायची अध्यक्ष मोदय जरूर आहे त्यामुळे राज्य सरकारकडे जो निधी आहे जो पैसा आहे तो खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत पोचावा यासाठी आपल्याला कुठली तरी योजना ही आखली गेली पाहिजे अध्यक्ष महोदय पण आपण जर इथं बघितलं तर तीस कोटी रुपये मंत्र्यांच्या बंगल्यासाठी खर्च केले जाणार आहेत चार पाच महिन्यापूर्वी ऑलरेडी तीस कोटी रुपये हा खर्च झाला आहे हो अध्यक्ष महोदय त्या बंगल्यामध्ये खरंच मंत्री राहतात का खरं तर मंत्री आज, आज आपण बघितलं तर अख्ख्या राज्याचे ते मंत्री असतात पण आजचे मंत्री फक्त त्यांच्या मतदारसंघापुरते मंत्री झालेत असं झाले अध्यक्ष महोदय बहुतांश वेळ ते फक्त मतदारसंघात असतात आपण राज्याचा निर्णय जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला मुंबईत राहणं मंत्रालयात राहणं आणि लोकांच्या हिताचा निर्णय घेणं महत्वाचं आहे आणि हे घेत असताना तुम्ही खर्च बंगल्यावर तीस कोटी रुपये करता म्हणजे तीस आणि तीस साठ कोटी अध्यक्ष मोदय मंत्र्याच्या बंगल्याच्या चहा पाण्यावर पाच कोटी हा खर्च तिथ तिथे केला जातो मोदी साहेबांच्या सभेसाठी अध्यक्ष महोदय आम्हाला उत्तर उत्तर द्या ना अहो देणार नाऊ नये चुकीचा नाही आम्ही आजपर्यंत सगळ्यांची भाषण सगळ्यांची भाषण ऐकली सगळ्यांची भाषण ऐकली आम्ही कधी उठलो नाहीये प्लीज प्लीज तीस कोटी रुपये कोणत्या मंत्र्याच्या बंगल्यावर खर्च केले त्याचं नाव सांगाय का त्याचं असा चुकीचे आरोप नका करा ना कोणत्या बंगल्याच्या खर्च केला तीस कोटी नका सांगा बंगल्यांवर आम्ही म्हणत आहोत अहो रिनोव्हेशनला सगळ्या बंगल्यांना एकत्रित केलं तर तीस कोटी खर्च केला आम्ही कुठं म्हणतो एकाच तीस कोटीचा बंगला बांधला अध्यक्ष मोदय हो अध्यक्ष हो पाच सहा महिन्यापूर्वी झाला ठीक आहे आपले फायनान्स मिनिस्टर साहेब उत्तर देतील तेव्हा आपण ते उत्तर अध्यक्ष महोदय ऐकूया अध्यक्ष महोदय मोदी साहेबांच्या सभेसाठी मोठे नेते बारा बारा कोटी रुपये खर्च केले जातात हरकत नाही पण आमचं सगळ्यांचं मत एवढंच आहे की आज अनेक अडचणी आपल्या राज्यामध्ये सामान्य लोकांना सोसाव्या लागतात अध्यक्ष महोदय त्यासाठी कुठेतरी खर्च हा झाला पाहिजे अध्यक्ष महोदय आम्ही खर्चाच्या बाबतीत बोलतोय बजेट कशाचं असतं अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आम्हाला संरक्षण पाहिजे पैसा तोच खर्च करणार ना आपण मध्ये तुम्ही साठी पन्नास पन्नास हजार कोटी तिथे खर्च करणार असाल बजेट मधूनच जाणार आहे ना बजेट त्यासाठीच प्रेझेंट केलं जातं जाते बोला बजेटवर बोला इथं आपण जर मोगम बोलणार असतो तर त्याला काय हरकत नाही अध्यक्ष महोदय

जी हरकत त्यांची हरकत आहे दादा अध्यक्ष महोदय ज्या केंद्र सरकारने महाराष्ट्राच्या विकासासाठी चाळीस हजार कोटीची भूमिपूजन केली हा त्या भूमिपूजनाला जर खर्च झाला असेल तर ते मोदी साहेबांच्या सभेला खर्च झाला होता अरे तुमच्या राज्यामध्ये एक दिमडी पैसा तुम्ही केंद्रातून तु आणला नाही तुम्हाला लाज वाटत होती पण आमच्या सरकारने दिला त्याचं मी अभिनंदन करते हा दादा बोला सदस्य व्यवस्थित भाषण करत सन्माननीय सन्माननीय अर्थमंत्री सगळ्या उत्तराला सगळ्या मुद्द्यांना उत्तर देणं अपेक्षित आहे त्या उत्तराला उत्तराची वाट न बघता प्रत्येक आमदार राहून उत्तर द्यायचा प्रयत्न करतो याचा अर्थ त्यांचा अर्थमंत्र्यांवर विश्वास कमी आहे म्हणून हे डायरेक्ट उत्तर द्यायचा उद्योग चालू आहे त्यामुळे अशा मध्ये येऊन अध्यक्ष महोदय अध्यक्ष अध्यक्ष महोदय महोदय अरे थांबवा ना बोला त्यांनी अर्थमंत्र्यांचं नाव घेतलं त्यांनी काय सांगितलं यांचा विश्वास नाही त्यांचा तरी कुठं माझ्यावर विश्वास आहे अध्यक्ष महोदय